नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी दिशा भगत आजच्या या नवीन व्लॉग नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. लय दिवसानंतर व्लॉग बनवून राहिली असं म्हणून राहिले अशीन तुम्ही, पण बनवायलाच तर काही नाही. काय बनवतो काय टाकते, एकदम रोजचं रोजचं नाही टाकू शकत ना, काहीतरी वेगळंच टाकायला लागते. आज आमच्या इथं सकाळी सकाळी आली होती गंगी, तिच्यासोबत खेळून राहील तो. मग बिस्किटचा पुडा घेतला होता हाती आणि बिस्किट वाटून राहील ती सगळे. भल्लीच क्यूट दिसते लेकाची.
दे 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 काकूले दे.
गंग्या बाई किती मस्त हसते. तर आज चालली होती मी पथरोटले, बसली होती मग ॲटोत. ॲटो भराची वाट पाहणं चालू होती. परशी, मी, परशीची आई, आम्ही सगळेजण चाललो होतो आज पथरोटले. मग भरला ॲटो, आम्ही निघालो पथरोटसाठी. हे आमचं गाव, गावातलं शंकरजीचं मंदिर होय, ते दिसून राहिलं पुढे. हे होय आमच्या गावातले वावरं. वावरात तर मस्त पिकं आले, आता पाणी चालू आहे आमच्या इकडे, लय दिवस झाले तर मस्त हिरवं हिरवं झालं आहे सगळं. आज थोडंसं पाणी खुललं म्हणून, नाहीतर 15 दिवस झाले एवढं पाणी चालू होतं की बस. परशील पाय ना किती मजा येऊ राहिली, वाव वाव करू राहिली. आता आलो आम्ही पथरोटले. हे बाई मंदातच उतरली, तिला अंजनगावचा ॲटो दिसला तर मंदातच ॲटो थांबला आणि म्हणते मला अंजनगावच्या ॲटोत जाऊ दे. मग तिकीट गिकीट दिली आणि मग गेली ते. आता चालला ॲटो स्टँडवर. आता पोचलो आम्ही पथरोटच्या स्टँडवर आणि देणं चालू होती आमची तिकीट. आता निघालो आम्ही मार्केटसाठी. आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पथरोटचं लोकल मार्केट पाहायला भेटेल.
पाहिलंय का ते? खरंच?
पथरोटचे रस्ते निरा असेच आहेत, खड्डे खुड्डे, प्लेन रस्ता तर कुठंच नाही, कोणत्याच गावात दिसत नाही मला. चाललो मग आम्ही गाट्यातून पाय वाचवत वाचवत, दुकानं पायत पायत, कोणतं दुकान भेटते तर आम्हाला चांगलं. दुकानात लय होते, पण आम्ही पाहून राहील तो भैरून कोणतं दुकान चांगलं आहे तो, मग त्या दुकानात जाऊ. चाललो होतो मग आम्ही दुकानं पायत पायत. घुसलो मग पहिल्या दुकानात. या दुकानात पाहिलं काय हाय काय नाही हाय. परशीले बात भेटते जागा बसाले, बसली बाई. परशीसाठी पाहणं चालू होते कपडे, पण आम्हाला या दुकानातले काही आवडले नाही. निघालो आम्ही मग कपडेच्या दुकानाच्या बाहेर. मग पाहून राहील तो दुसरं दुकान, लोकांना विचारून राहील तो.
तुले तर.
मग भेटलं आम्हाला कपडेचं दुसरं दुकान. त्या दुकानात जाऊन पाहिलं. त्या दुकानात मग परशीसाठी फ्रॉक भेटला. परशीसाठी फ्रॉक घेतला आणि मग निघालो त्या दुकानातून. आता निघालो देवांशीसाठी पाहाले. देवांशीला पाय किती राग आला, एकटीच चालली बिचारी. तिला म्हणून राहिली बरं थांबव थांबव, तर बाई थांबाचं नाव नाही घेऊन राहिली.
चला
तिचं म्हणणं आहे मले काहून नाही घेतले कपडे, परशीले तर घेतले, मले काहून नाही घेतले.
देवकी इकडे चल.
तर मग चालली पुढे पुढे.
कुठं चालता? इथंच फिरता काय?
मग या दुकानात आलो देवकीसाठी कपडे घ्यायले. या दुकानात जाऊन पाव म्हटलं कसे कपडे भेटतात तर.
नाही तर काय लेकरू घालत नाही ना.
मग हे देवकीसाठी कपडे चांगले होते, देवकीला आवडली होते.
तुम्हाला डायरेक्ट.
मग हा घातला तिनं, हा फायनल केला. मस्त दिसू राहिला. मग आता आलतो आम्ही गुपचूप खाले, जरासं लय वेळचं फिरू राहिलो तर भूक लागली होती. मग आलतो केकच्या दुकानात, केक गीक पाहिले, पार्सल केलं आणि निघालो. आम्ही आलो तो ॲटो गिटो भरला होता म्हणा, जास्त की थांबानी लागला आम्हाला.
कुठं गेलती हो भयाडे तू?
हे देवकीला पाय, एक नंबर शीट भेटली मागची, मस्त बसली गडी. आणि ॲटोत तर एवढी गर्दी होती बावा की विचारू नका.
ते मला जाऊन बसते.
तिला जागाच नाही आहे बघा.
मम्मी बसते.
आता निघाला आमचा ॲटो शिंदीसाठी. हे पाय गळ्यात पर्स मर्स अटकून मस्त बसली बाई शांततेत. अन परशी पाय. तर आजचा व्लॉग इथंच एंड होते. चला भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.